भूषण गवई साहेबांनी डायसवरून सांगितलं की ज्या वेळेला तुम्ही तो बुलडोजर फिरवला त्यावेळेला तुम्हाला झोपडपट्टीत राहणाऱ्या मुलाबाळांचे संसार दिसले नाही का, त्यांचे मुलाबाळ दिसले नाही का, असं डायसवरून वक्तव्य केलं. आणि तुम्ही कुठल्या पदावर असू, सरकारच्या किती जवळ असू, तुम्हाला आम्ही शिक्षा दिल्याशिवाय सोडणार जर सिद्ध झालं तर, या पद्धतीने त्यांनी त्यांचे स्ट्रक्चर पास केले आणि पुढच्या महिन्यामध्ये ते मॅटर हिअरिंगला पडले. सरकारचा संघर्ष कसा तयार होतो? वक्फ बोर्डचा कायदा चुकीच्या पद्धतीने मंजूर करून घेतला. मंजूर केल्यानंतर तो टिकण्यासाठी सुप्रीम कोर्टने नोटीस काढली आणि नोटीसमध्ये गव्हर्नमेंट ॲपियर झालं. गव्हर्नमेंटने ॲपियर होऊन त्यामध्ये धादांत अशी खोटी आकडेवारी दिली. हे सुप्रीम कोर्टच्या लक्षात आलं की जवळपास वक्फच्या कायद्यामध्ये आता ॲट प्रेझेंट सोळा टक्क्यांनी वाढ झाली प्रॉपर्टीमध्ये आणि ह्या सगळ्या प्रॉपर्टीचा गैरवापर चालला आहे, तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि म्हणून आम्ही कायदा आणला. हे सुप्रीम कोर्टच्या लक्षात आलं. त्यावर देखील सुप्री आपले ॲडव्होकेट सॉलिसिटर त्यांच्यावर ताशेरे ओढून ते मॅटर आता सुप्रीम कोर्टला ॲडजन झाले. आणि अशा सगळ्या गोष्टी घडल्या की त्यातनं संघर्ष तयार होतो असं दिसून येतं. मागच्या महिन्यामध्ये आपण पाहिलं असेल, एक बहुजन समाजाची महिला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला ॲडमिशनसाठी गेली. तिथल्या संबंधित डॉक्टरांनी दहा लाख रुपये भरले नाहीत म्हणून तिला ॲडमिट करून घेतलं नाही. त्यात ती दगावली. काय प्रकार घडला, जवळपास पंधरा दिवस आंदोलनं चालले होती. पण शासन व्यवस्था, सरकार हे सगळं करत असताना आपल्या काय लक्षात येतं की संबंधित दीनानाथ मंगेशकर शेवटी मंगेशकर आहेत. जे कोणी डॉक्टर होते ज्यांनी दहा लाखाची डिमांड केली ते कोण होते? डॉक्टर सु सुकृत घायसास. म्हणजे घायसास पण त्यांचेच, त्यांचे म्हणजे सरकारचे, मंगेशकर त्यांचेच. आपल्या बहुजन समाजाने म्हणजे आपले खिलारे पाटील पुण्यातले जवळपास आठ ते नऊ एकर जमीन त्या हॉस्पिटलला फ्रीमध्ये दिली. त्यांची एकच मागणी होती की आम्ही कोणाला रेफर केलं किंवा आमच्या कुटुंबातलं कोणी असलं तर माफक दरात आम्हाला औषधोपचार मिळावेत. ते देत नाही हा भाग सोडून द्या, त्यांच्याकडनं पैसे घेतले. पण हे जे काही हॉस्पिटल आहे, डॉक्टर आहे, अनेक प्रकारचे आंदोलनं झाले, समित्या स्थापन झाल्या, आजपर्यंत संबंधित डॉक्टरवर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्यातनं खरा मग सगळा संघर्ष तयार होतो. मागाशी आपलं बरंचसं भाषणांमध्ये सगळा तो उल्लेख झाला. त्याच अनुषंगाने आपले डॉक्टर दाभोळकर असतील, पानसरे असतील, दाभोळकरांचा खून बालगंधर्वाच्या त्या पुलावर झाला. त्या दरम्यान त्या पुलावरनं जाणारे येणारे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे आठ ते नऊ हजार लोकांकडे पोलिसांनी तपास केला. त्या दरम्यान जो गेला प्रत्येकाचं लोकेशन केलं, बोलून घेतलं, तुमचं कामधंदा काय, कुठं राहता, काय करता, संशय म्हणून एकही आरोपी निष्पन्न झाला नाही. त्याच दरम्यान आता त्या तपासामध्ये एक ए सी पी असिस्टंट कमिशनर पोलीस मित्रच होते आमचे, त्यांनी कोल्हापूरवरनं नागोरी नावाचे दोन भाऊ आहेत, त्यांना पोलिसांनी अटक करून आणली आणि दाभोळकरांच्या खटल्यामध्ये त्यांना अरेस्ट करून कोर्टापुढे सबमिट केलं. त्याच दरम्यान एक लोकमतला मी एक आर्टिकल दिलं होतं की खोट्या गुन्ह्याचा शोध किंवा लांबलेला तपास अशा आशयाचं ते आर्टिकल होतं. ते आशय ते ए सी बी साहेबांनी वाचवलं की ही जी केस आहे ही केस ही पूर्ण सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स आहे, कारण त्यामध्ये I witness कुणीच नाही, जरी आरोपी कोणी सापडत नाही, जरी सापडले तरी त्यांनी रिव्हॉल्वर ज्यांनी ते शूट केलं आहे ते डिस्पोज केलं असेल, त्यामुळे त्यात भविष्यात काही निष्पन्न होणार नाही. संशयावरनं हे कोणाला तरी आरोपी करणार, गुन्हा क्लोज केला असं ते दाखवणार आणि ह्याच्यामध्ये काहीच होणार नाही. हे सगळं आर्टिकल वाचून त्या संबंधित करावं लागले. हे सगळी सगळं आपल्या महाराष्ट्राने पाहिले. यामध्ये जवळपास तपास झाला, दोषारोपपत्र दाखल झालं, आता केस पेंडिंग आहे. आणि दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सन्माननीय त्यावेळचे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा द्या दिला. हाच राजीनामा, कारण त्यावेळेला ते मंत्रिपदावर होते. एक माझा ॲनालिसिस असं आहे, जोपर्यंत ते मंत्रिपदावर होते तोपर्यंत तपास चालला होता, तोपर्यंत ते सेफ होते. चार्जशीट दाखल झालं, मग फक्त राजीनामा द्यायला लावला, ॲटोमॅटिक ते वाचले. कारण मंत्रिपदावर असल्यानंतर शेटणी घटनेचं कवच त्यांना होतं, अटक करणं अवघड होतं. म्हणजे ही सुद्धा कसं ते ट्विस्ट केलं, मंत्री चार्जशीट पडलं, मग यांचा राजीनामा घेतला.